नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण महाराष्ट्रातील नद्या याविषयी आपण अभ्यास करणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत असताना आपण ज्या जिल्ह्यात पोलीस भरतीसाठी किंवा इतर एक्झामसाठी फॉर्म भरणार आहोत त्या जिल्ह्यातील मुख्य नद्यांचा जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघताना ओव्हरऑल सर्व नद्यांचा विचार करणार आहोत, पण तुम्ही स्वतः वैयक्तिक ज्या जिल्ह्यात फॉर्म भरणार आहे त्या जिल्ह्यातील नद्यांचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. तसंच सर्वच नद्या महत्त्वाच्या आहेत, पण स्पेसिफिक जर बघितलं तर एका जिल्ह्यातील त्या जिल्ह्यातील नद्यांचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. आज आपण एकूण येथे सहा नद्यांचा अभ्यास करणार आहोत. त्यात कोणकोणत्या नद्या आहेत? गोदावरी नदी, नर्मदा नदी, तापी नदी, कृष्णा नदी अशा नद्यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर या नद्यांमध्ये आपण या नद्यांचा पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिम वाहिन्या नद्या अशा दोन वि भागात विभागणी करणार आहोत. तर आज आप पाहणार आहोत आपण पहिली नदी कुठली, तर गोदावरी नदी. गोदावरी नदी ही एक पूर्ववाहिनी नदी आहे. कोणती नदी आहे? पूर्ववाहिनी नदी. अशा गोदावरी नदीचा जर उगम जर बघितला तर गोदावरी नदीचा उगम हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे होतो. कुठे होतो? नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे. या गोदावरी नदीची लांबी चौदाशे पासष्ट किमी इतकी आहे. किती आहे? चौदाशे पासष्ट. गो या गोदावरी नदीला एक दुसरं नाव आहे, ते असं आहे की या गोदावरी नदीला दक्षिण गंगा म्हणून असेही ओळखले जाते. ज्यावेळेस आपण गोदावरी नदीचं अजून एक नाव बघितलं तर ते दक्षिण गंगा म्हणून असे ओळखले जाते. ही नदी महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी असून ही सांस्कृतिक आणि कृषीदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे. अशा गोदावरी नदीच्या तीन मुख्य उपनद्या आहेत. त्या कोणकोणत्या आहेत? प्रवरा, मांजरा आणि पूर्णा अशा एकूण तीन मुख्य उपनद्या आहेत. अशी गोदावरी नदी कोणत्या मुख्य शहरातून वाहते? तर जर आपण ह्या गोदावरी नदीचा प्रवाह जर बघितला तर हा प्रवाह नाशिक, नांदेड, पैठण अशा मुख्य शहरातून प्रवास होतो. कोणकोणत्या? नाशिक, नांदेड व पैठण अशा मुख्य शहरातून ही गोदावरी नदी वाहते. त्यानंतर पुढची नदी आहे कृष्णा नदी. कृष्णा नदीचा उगम जर बघितला आपण तर सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी होतो. कोठे होतो? सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी. अशा कृष्णा नदीची जर लांबी बघितली तर कृष्णा नदीची लांबी चौदाशे किमी इतकी आहे. किती आहे? चौदाशे किमी. कृष्णा नदीच्या एकूण जर आपण उपनद्या बघितल्या तर कोणकोणत्या आहेत? तर कृष्णा नदीच्या उपनद्या पहिली कोणती आहे? कोयना, दुसरी आहे वेण्णा, तिसरी आहे पंचगंगा आणि पाचवी आहे सॉरी चौथी आहे भीमा. असे एकूण चार मुख्य उपनद्या आहेत. कोणकोणत्या? कोयना, वेण्णा, पंचगंगा आणि भीमा अशा एकूण कृष्णा नदीच्या चार उपनद्या आहेत.
त्यानंतर कृष्णा नदीचा जर आपण प्रवाह बघितला तर कृष्णा नदीचा प्रवाह हा पूर्व दिशेने आहे, त्यामुळे आपण कृष्णा नदीला पूर्ववाहिनी नदी या गटात ढकलणार आहोत. त्यामुळे जर आपण कृष्णा नदीची जे आपण प्रवाह बघ बघत असताना तिथून ती वाहत असताना कोणकोणत्या महत्त्वाच्या शहरातून वाहते तर ती सांगली, कराड आणि सातारा अशा तीन महत्त्वाच्या शहरातून कृष्णा नदीचा प्रवाह होतो. त्यानंतर पुढचा आपण कोणता नदी बघणार आहोत तर पुढची कोणती नदी आहे तर तापी नदी. तापी नदी ही कुठून प्रवास करते तर ही तापी नदी आहे ते उत्तर महाराष्ट्रातून प्रवास करते. कुठून करते? उत्तर महाराष्ट्रातून. आत्तापर्यंत आपण ज्या नद्या बघितल्या ह्या पूर्व दिशेने वाहत होत्या. कोणकोणत्या? आतापर्यंत आपण गोदावरी नदी बघितली, कृष्णा नदी बघितली. ह्या नद्यांचा जर प्रवाह आपण जर बघितला तर या नद्यांचा प्रवाह पूर्व दिशेने होता. तर तापी नदी ही तापी नदीचा जर प्रवाह आपण जर बघितला तर तापी नदीचा प्रवाह पश्चिम वा दिशेने आहे, त्यामुळे आपण तापी नदीला पश्चिम वाहिनी असे म्हणतो. ही ही नदी पश्चिम दिशेला वाहत जाऊन अरबी समुद्रात जाऊन मिळते आणि ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे असे म्हणून ओळखले जाते. अशा तापी नदीचा जर आपण उगम जर बघितला तर मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतात होतो. कुठे होतो? मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतात. ह्या ही तापी नदी जर आपण बघितले तर महाराष्ट्रात दोन वेळा प्रवेश करते. म्हणून यावरती आ जर आपल्याला प्र जर प्रश्न विचारला तर महाराष्ट्रात दोन वेळेस प्रवेश करणारी नदी कोणती तर त्याचं उत्तर तापी नदी असे आहे. अशा तापी नदीची जर लांबी बघितली तर या तापी नदीची लांबी सुमारे सात हजार सॉरी सातशे चोवीस किमी इतकी आहे. किती आहे? सातशे चोवीस किमी इतके आहे. जर आपण तापी नदीचं जर आपण जर महत्त्व बघितलं तर ती तिच्या सुपीक खोऱ्यामुळे विदर्भ आणि खानदेश भागातील शेतीला मदत होते. त्यानंतर तापी नदीचे जर आपण मुख्य उपनद्या बघितल्या तर कोणकोणत्या आहेत? पूर्णा आणि गिरणा अशा दोन मुख्य उपनद्या आहेत. कोणकोणत्या उपनद्या आहेत तापी नदीच्या? पूर्णा आणि गिरणा अशा दोन आहेत. तसेच आपण महत्त्वाची शहरं जर बघितले तर तापी नदी वाहत असताना भुसावळ आणि जळगाव या मुख्य दोन शहरातून तापी नदी प्र प्रवेश करत असते. कोणकोणती? भुसावळ व जळगाव अशा दोन शहरातून. त्यानंतर पुढची नदी आहे भीमा नदी. मागाशीच आपण कृष्णा नदीची मुख्य उपनदी म्हणून कोणती नदी एक त्या पाहिली होती, त्यातील एक होती भीमा नदी. कृष्णा नदी ही सॉरी भीमा नदी कृष्णेची एक मुख्य उपनदी आहे. अशा या भीमा नदीचा जर उगम आपण जर बघितला तर भीमा नदीचा उगम हा पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे होतो. कुठे होतो? भीमाशंकर येथे भीमेचा उगम होतो. अशा या भीमाशंकर नदीचा भीमा नदीचा जर आपण लांबीचा जर विचार केला तर अशा या भीमा नदीच्या लांबीचा लांबी किती आहे तर सुमारे आठशे एकसष्ट किमी इतकी आहे. किती आहे? आठशे एकसष्ट किमी इतकी भीमा नदीची लांबी आहे. त्यानंतर जर भीमा नदीची आपण जर कोणत्या मुख्य शहरातून प्रवास करते असे जर बघितले तर असे ही भीमा नदी पुणे आणि सोलापूर अशा दोन जिल्ह्यातून प्र प्रवास करते. भीमा नदी ही पूर्ववाहिनी नदी आहे. कोणती नदी आहे? पूर्ववाहिनी नदी आहे. त्यानंतर पुढचा नदी नदी कोणती आहे तर पुढची नदी आहे नर्मदा नदी. नर नर्मदा नदी जर आपण बघितले तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील सीमेला स्पर्श करते. आपण जर नर्मदा नदीचं जर महत्त्व बघितलं तर ते एक नैसर्गिक सौंदर्यासाठी आणि ऐतिहासिक महत्त्वासाठी ओळखली जाते. नर्मदा नदी जर आपण तिच्याबद्दल अजून एक माहिती बघितली तर नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे, म्हणजेच पश्चिम दिशेला वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळते अशी ही नर्मदा नदी आहे. त्यानंतर आपली शेवटची नदी कोणती आहे? कोयना नदी. कोयना नदीचा जर आपण उगम जर बघितला तर कोयना नदीचा उगम हा महाबळेश्वरमध्ये होतो. कुठं होतं? सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे कोयना नदीचा उगम होतो. जर कोयना नदीचा आपण जर प्रवास जर बघितला तर तर मुख्य शहर कुठून कोणत्या मुख्य शहरातून वाहत जाते तर ते आहे पाटणा. कुठले आहे? पाटणा. कोयनेबद्दल आपल्या सर्वांना एक वैशिष्ट्य माहीत आहे, ते काय माहीत आहे का? कोयना नदीमुळे आपल्याला जल जलविद्युत ऊर्जा पुरवठा होतो. कोयना धरण हे जलविद्युत ऊर्जा पुरवठ्यासाठी सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. त्यानंतर अशा आपण एकूण सहा नद्यांचा अभ्यास केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.